हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती करण्याकरिता नाशिक जिल्हा परिषदेची जाहिरात प्रसिद्ध झाली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पदभरती जाहिरात. संस्थेचं नाव आहे नाशिक जिल्हा परिषद. नाशिक जिल्हा परिषदेच्या विविध शाळांमध्ये खालील नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील. माध्यम मराठी, पद अंडर ग्रॅज्युएट टीचर म्हणजे एक ते पाचसाठी उपशिक्षक, वेतन श्रेणी मानधन, मानधन असणारे सहा हजार, अनुदान प्रकार ॲडेड, विषय ऑल सब्जेक्ट, शिकवण्याचे माध्यम मराठी, आवश्यक शैक्षणिक पात्रता हायर सेकंडरी म्हणजे बारावी, व्यावसायिक पात्रता डिप्लोमा, एकूण पद आहे दोनशे पस्तीस. आरक्षण न्याय पदांचा पस तपशील. अनुसूचित जाती छत्तीस, सर्वसाधारण अकरा, खेळाडू दोन, भूकंपग्रस्त एक, प्रकल्पग्रस्त दोन, अंशकालीन चार, माजी सैनिक पाच, महिला अकरा. अनुसूचित जमाती एकूण दहा, त्यामध्ये सर्वसाधारण पाच, अंशकालीन एक, माजी सैनिक एक, महिला तीन. अनुसूचित जमाती पेसा एकशे शेहेचाळीस पद आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण अठ्ठेचाळीस, खेळाडू सात, भूकंपग्रस्त तीन, प्रकल्पग्रस्त सात, अंशकालीन पंधरा, माजी सैनिक बावीस, महिला चव्वेचाळीस. विजा अ, भज ब, भज क, भज ड, विमाप्र शून्य जागा. त्याच पद्धतीने इतर मागासवर्ग त्रेचाळीस जागा, सर्वसाधारण पंधरा, खेळाडू दोन, भूकंपग्रस्त एक, प्रकल्पग्रस्त दोन, अंशकालीन चार, माजी सैनिक सहा, महिला तेरा. S E B C E W S खुला शून्य जागा, दिव्यांग सहा जागा, अस्थिव्यंग दोन, कर्णबधीर दोन, अंशतः अंध दोन, अशा एकूण दोनशे पस्तीस पदांसाठी नाशिक जिल्हा परिषदेची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. सर्वसाधारण सूचना नेहमीप्रमाणे इतर व्हिडिओमध्ये सांगितलेल्याप्रमाणेच आहेत. त्याच पद्धतीनं आपल्या चॅनलवरती आत्तापर्यंत जवळजवळ सात ते आठ जिल्हा परिषदेची रिक्त पदांची माहिती उपलब्ध असून त्याही व्हिडिओ पाहायला विसरू नका. लवकरच पुढील जिल्हा परिषदेतील रिक्त पदांची जाहिरात एका व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवरती येत आहे. या सर्व जाहिराती पाहण्यासाठी अद्याप आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.